Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे फणसाच्या बियांची चटणी. ही चटणी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स. तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता किंवा अशीच चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर आपण घेतलेले आहेत फणसाच्या बिया. बिया आपण आता कुकरमध्ये काढून घेऊ आणि एक ग्लास पाणी घालून घेऊ त्यामध्ये आणि कुकरला झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्या काढून फणसाच्या बिया उकडवून घेऊ. इथे आपण दोन तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता फणसाच्या बिया छान उकडलेल्या आहे. आता आपण या फणसाच्या बिया चाळणीमध्ये काढून घेऊ आणि त्यात जे पाणी आहे ते गाळून घेऊ. इथे आपण फणसाचे बिया चाळणीत काढून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण या बियांच्या वरची सालं काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपण जशी बटाट्याची सालं काढतो उकडल्यानंतर त्याच पद्धतीने आपल्याला या बियांच्या वरची सालं काढून घ्यायची आहेत. चटणीला पाहिजे तेवढ्या बियांची आपण सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यात या बिया घालून घेऊ आणि त्यासोबतच आपण दोन तीन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या पण घालून घेऊ. थोडेसे भाजलेले शेंगदाणे पण आपण घालून घेऊ, यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. आणि त्यासोबतच आपण थोडंसं ओलं खोबरं पण घालून घेऊ. हे सर्व साहित्य आपण आता थोडंसं पाणी घालून छान वाटून घेऊ. या पद्धतीने आपल्याला छान सर्व साहित्य वाटून घ्यायचं आहे. इथे आपण गॅस ऑन करून कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण एक ते दीड पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चम्मच राई घालून घेऊ. राई छान तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता पण छान तेलात परतवून घेऊ. कढीपत्ता छान परतल्यानंतर आपण दोन लाल मिरच्या कट केलेल्या आहेत त्या पण घालून घेऊ आणि परतवून घेऊ व्यवस्थित. त्यासोबतच आपण थोडासा हिंग पण घालून घेऊ आणि बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. सर्व साहित्य छान परतलेलं आहे. आता आपण केलेली पेस्ट घालून घेऊ आणि व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. फ्रेंड्स, ही चटणी चवीला खूपच छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण दाबून घ्या, यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चवीनुसार मीठ पण घालून घेऊ, मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
मिक्स केल्यानंतर आपण दोन मिनिटांसाठी चटणीवर झाकण ठेवून वाफवून घेऊ. दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. इथे छान आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे फ्रेंड्स. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या फ्रेंड्स. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.